vasai किल्ल्यात शिरलेल्या बिबट्याला 25 दिवसानंतर आज मध्यरात्री 2च्या सुमारास पकडण्यात यश आलंय. वन विभाग आणि Wild Life Conservation and Animal Welfare Association या सामाजिक संस्थेने संयुक्त कार्यवाही करून या बिबट्याला जेरबंद केलंय. मागच्या 25 दिवसांपासून बिबट्याने vasai किल्ल्यात आपला तळ ठोकला होता. सुदैवाने यात कोणालाही इजा झाली नाही. मात्र किल्ला परिसरात पूर्ण दहशतीचं वातावरण पसरलं होतं. वन विभागाने पूर्ण किल्ला परिसरात ट्रॅप कॅमेरे लावले होते. तसेच किल्ल्यातील भुयारीवर पाळतही ठेवली होती. शेवटी एका भुयारीत बिबट्या असल्याचे निष्पन्न होताच त्या ठिकाणी सापळा लावून त्याला सुखरूप पकडण्यात यश आलं. वन विभागाच्या पिंजऱ्यात त्याला जेरबंद करून रात्रीच वन विभागाच्या बोरिवली नॅशनल पार्क या ठिकाणी घेऊन गेले आहेत.
रात्रंदिवस त्याच्यावरती कॅमेरा ट्रॅप्स लावले आपण, तिची ट्रेल मॉनिटर केली. कंटिन्युअस 24 तास मॉनिटरिंग केल्यानंतर आपल्याला माहिती पडलं का बिबट्या या भुयारात शिरला आहे आणि त्याचप्रकारे त्याला ट्रेस करून सक्सेसफुली रेस्क्यू करण्यात आले.
25 दिवस अथक प्रयत्न चालू होते. लेपर्डचं बिहेवियर अभ्यासून मग त्याला पकडणं गरजेचं असतं. त्यानुसार आम्ही सगळी कारवाई केलेली आहे आणि फायनली आज साधारणतः 2च्या सुमारास बिबट्या पकडण्यात आम्हाला यश आलेलं आहे.